सरपंच कशाला पळायला ठेवले असेल रे?
अरे तुला काय देणं घेणं, सरपंचाने ठेवले असेल रानात कामाला. नाम्या दादानं आपल्याला काय सांगितलं, अख्ख्या गावभर उठवायचं आहे. नाम्या दादा आपल्याला बिस्किट देणार आहे, बिस्किटसाठी काय पण. चल.
बिनकामा सरपंच कुठं चालला? आता ऐकू बिकू येईना का काय माणसाला?
मला ऐकलंय का मग?
अय बिनकामा सरपंच,
काय का तुझं म्हणणं काय आहे?
म्हणणं काय आहे? अहो माळाला पसारा काढा म्हणता आणि तोंडवर करून चालला सवाय.
आता काय घरातलं काय धुणं धुत बसू का?
वय वय धुन धुका चला.
त्या येऊ नकोस, मला जायचं आहे रानात. रानात येऊन परत ग्रामपंचायत मध्ये यायचं आहे.
तर तर गावाचा विकास करून दमलायसा सरपंच म्हणा.
रानात कोणतरी माझी वाट बघते या.
ते नव ती ताण कोण वाट बघतय व?
असेल कोणतरी, तुला कशाला लागायचं?
अय, बायको आहे तुमची, विचाराय नको.
माहित आहे की मला तू माझी बायको आहे ती, कशाला तीनदा तीनदा सांगतीस?
तुम्ही गुमान माग फिरा बर का.
तुझ्या आणि हो आतो, चल मी आलो रानात जाऊन.
ते नव इकडं बाबर जरा.
का का
का म्हणजे खिशात काय ठेवलं या?
काय काय असेल ते असेल, तुला कशाला चौकशी पाहिजे?
हो आता कुठे चालला असा? गुमान माग फिरा.
ए मी येत नाही, मी तू जाऊन लगेच उगाच शहाणी होऊ नको.
तुम्ही माघारी या की तुम्हाला सांगतेच बरोबर.
आयला हिजीला का कुठं जाईल तिथं किरकिर किरकिर माग असते या. कधी आलोय आणि गेलो या, कधी असं झालं नाही. जा जा, डोकसं फिरवायला का आल्या, ही करा आणि ती करा.
सरपंचात कसलं लागा सगळ्या गावावर केलं बोंबाडा. अरे सुक्याला गप गप गप.
सुक्याला सुक्या.
अय वानर सेना, अरे काय जाऊन आला का नाही ना आम्याकडे मग?
अरे तुला कशाला लागायचं आहे?
आम्हाला एक सिक्रेट कळालंय,
सिक्रेट? कसले सिक्रेट?
अरे तुला माहित आहे का, इटी नावाची एक बाई ठेवली सरपंचानं रानात.
काय?
ती पण खोलीव.
हा.
ए गाबड्यानो, काय पण बोल ना कसा.
अरे गाव म्हणायला लागलं या.
नका ए नरपुड्यांनो, तुम्ही सगळ्या गावभर केलं का? सरपंचला घास नाही करणार.
तुला पॅन्डल शिवाय हँडल शिवाय तुला काय कळत नाही.
गाबड्याने एक लाविंग नाही, एक ह्या हातात धरीन आणि एक ह्या हातात धरीन, एक इकडे फेकीन एक इकडे फेकीन.
अरे तुझं दोन असतील पण आमचं चार आहे ती. इकडं पण आदू आणि इकडं पण आदू.
हम्म चार चार असते ती. मी काय लागा म्हणला काय राक्षसा जावला आहे का?
अरे तुला काय गणित कळतं का? ह्याचं दोन आणि माझं दोन.
आईला आई डोकी खाणार आहे माझी. ए गाबड्यानो जावा नाही तर मारच खाचेल बघा, जावा. आईला सरपंचानं बाहेर ठेवल्या इथे ठेवल्या काय लावले? आईला खरं असेल का बरं? आईला सरपंचानं खरंच बाहेर ठेवल्या का? हे नाही नाही कशाला ठेवतंय सरपंच, मला तर काय पटना झाले. हे त्याच्या आईला माझी माप्पा काढायला लागली ती.
आईला लय भुका लागल्या त्या, काय करू आता? अरे गेंड्या दिसते गेंड्या.
होय, त्याला आपण सांगूया का?
कशाला सांगतेस, ते गावभर करेल सगळ्या.
अरे आपल्याला गावभरच करायचा या, तेवढीच मदत होईल.
होय लागा तसं, होय लागा. चल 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 माने त्याला काय सांग.
चल मिंग्या. अ गेंड्या,
अरे काय आलो हा, काय रे काय?
अरे का असा घरातनं बाहेर काढल्या का बसलायस?
बाहेर काढल्या करायला लागला. अरे काय करायचा, आई म्हणली भाकरी ठेवून जाती, आईला लक्षातच नाही म्हणून आई घरातच भाकरी राहिली आणि आई गेली कुलूप लावून रानात.
तुला दोन वडापाव देतो.
दोन ह्याचा एक आणि माझा एक वडापाव, ती पण ह्या हातात एक आणि ह्या हातात एक.
होय
दोन दोन वडापाव. हा सांगा लवकर काय काम आहे.
हो.
सरपंचानं एक बाय ठेवल्या, ती पण इटी नावाची, ती पण रानात ठेवल्या खोलीवर. हा आणि
हा, आणि ती सगळी तुला गावभर उठवायचं आहे.
उठवायचा. अरे वडापावसाठी गावभर काय महाराष्ट्रभर उठविली मी. काय करायचं, गाव सांगायचं सगळं?
हा सगळं.
सगळं गावात गावात. अरे पण ही गोष्ट खरी आहे ना? नाही परत सरपंचाला कळलं की मी सांगितलं, सरपंच मला गाढवागत मारेल.
अरे ही खरी गोष्ट आहे या. आम्ही तुझ्या संग आहे गाव उठवायला सगळं.
बर चला चला, तुला वडापाव देतो, चल चल.
चला मग.
आयला त्या शिरप्याच्या बियाण्यानं अशी मला बातमी दिली की माझी समाधान झाली नुसती अगदी. आता जातो आणि त्या सरपंचाच्या आबरू गाभर मळे तू सोडत नाही. हा, अरे वा, गंगी पण आहे आणि प्रिया पण आहे. चांगल्या कामाला चांगला शुभ मुहूर्त झालाय. ह्या दोघीपासून सुरुवात करतो डेऱ्यांना. आ पाऊस पण पडलाय. आहाहाहा.
प्रिया, ढेऱ्यांना या लागलाय, लईच खुश दिसा लागलाय. जरा बोलवूया आणि विचारूया काय ते.
होय ग, विचार विचार.
अय ढेऱ्यांना, कुठं?
आ! चाललोय, काम आहे.
नाही, लईच खुश दिसायलाय.
होय, त्याची खुश व्हायची की बातमीच आहे.
मग आम्हाला सांगा की.
हा हा तुम्हा दोघीला सांगायचं का नाही ते, आणि मी काय तुम्ही दोघीला सांगणार पण नाही.
का?
हा हा ती माझ्या एकट्यापुरती बातमी आहे.
बर.
हा, म्हणून मी आज खुश आहे. <laughs>
सांगा की एवढं का खुश आहे?
हा बरे बघ गंगे आणि प्रिया, तुम्ही सांगा म्हणून सांगतोय बरं का, नाहीतर मी बातमी कुठे सांगणार नाही.
सांगा की.
बर.
त्या शिरपेच्या बेण्यानं मला बातमी दिली, त्या सरपंचानं इटी नावाची बाय रानात नेऊन ठेवली या.
काय
काय बाई? ओ ढेऱ्यांना काय पण बोलू नका उगाच.
हा
त्याची बायको माहिती ना कसले जित्ता फाडून खाईल सरपंचाला.
हा
अय ढेरपोट्या, तुला काय कोण भेटलं नाही मी चेष्टा करायला सकाळ सकाळी?
हा
तेव्हा आमची चेष्टा करायला आलायस ते.
गंगे, चेष्टा नव, खरं सांगतोय, माझ्या विश्वास ठेवा.
कसं आहे ते सरपंच झालाय, तुला ते बघवत नाही म्हणून त्याच्या वाईटावर आहेस तू.
मला पण सांगितलं कुणी, त्या शिरपे बेण्यानं मला बातमी दिली या. मी लबाड सांगेन का तुम्हाला मी? किटी नावाची बाई त्यानं रानात नेऊन ठेवल्या मनुष्याना. आई शपथ घेऊन सांगतोय मी, माझ्या विश्वास ठेवा.
हम्म,
गंगे, ही म्हातारं काय येडबीड झाले काय ग?
खरंच अगं तसंच असेल काहीतरी.
येडागतच करते, बोलते काय पण.
आई शपथ घेऊन सांगतोय गंगे, प्रिया, माझ्या विश्वास ठेवा.
शपथ घेतोय म्हणजे खरंच असेल बाई, खरंच असेल.
आणि आईची शपथ घेतोय म्हणल्यावर खरंच असणार.
काय आता सांगू तुमच्या पुढं डोकं आपटून घेऊ का मी? गळ्या शपथ घेऊन सांगतोय, त्या सरपंचानं इटी नावाची बाई रानात नेऊन ठेवली या आणि शिरप्याच्या बेण्यानं गावभर बातमी केली या.
बरं जाऊन बघू आपण, कळेल की आपल्याला. अय ढेऱ्यांना, जावा आता आणि एखाद्याची आबरू काढू नका, ते काय समजायचं ते समजू दे.
हा गंगे, आईची शपथ देऊन मी सांगितलं तरी पण माझ्या विश्वास बसला तुझा बी प्रिया.
अहो तसं नाही म्हणलं मी, विश्वास हाय खरं, गावात त्याची आबरू काढू नका, कुणाला सांगू नका असं म्हणा लागले.
हा हा कशाला मी सांगतोय आणि काय करतोय, तबा जातो की मी निघून शना.
हा जावा.
आणि मी सांगायला राहतोय सरपंच इटी नावाची बाई रानाने ठेवतोय, सांगणार सगळ्या गावाला सोडणार नाही, तुझ्या आबरूच काढतो बघ सरपंच. हा
हम्म, पुढारीच आहे ना हो त्यो, मग बातमी गावभर केलीच पाहिजे.
करणारच.
प्रिया, आपण या बातमीची खात्री करूया आणि सरपंचिनीला जाऊन सांगूया.
सांगूया चल.
तुम्हाला माहित आहे का सरपंचाला बाय ठेवल्या रानात.
काय काय सांगतो तुला, काय तर सांगू नकोस. हा लगा बी अंड्यातनं बाहेर पडलायस का अजून बिरमुट्या? हा हा
तुम्ही लागा अजून लहान आहे सा, बोलणार काय आहे का नाही ताळावाळा? काय बी बोलताय लागा, अजून अंड्यातनं पडला नाही.
कळतं का नाही काय?
चला बाहेर.
चला पळा.
आईला या गाबड्यानी डोकं खाल्लं माझं. कोणाविषयी काय बोलायचं काय कळतं का नाही? आईला किडवून काढले डोकं. आईला ती मिंग्यात असलं आणि ती टिंग्यात असलं, डोक्यात नुसतं जाळच करते ती गाबडी. बघूनच घेतो एकदा यांना.
हम्म
ती म्हणतात ती खरंच असेल, नाहीतर ती बेना दिसते तेवढं साधं नाही.
बघूया आपण तरी खात्री करूया की.
चल बघू तर पहिला काय आहे.
हम्म आला बघ तुझा मजनू.
आईला डोकं खाते.
अरे पुढं बघून चाल की.
गंगे तू
नाही माझं भूत आहे.
प्रिया तू पण आलीस?
ए लय लाडाची नकोस, कुठं चाललाय सांग.
मी चाललेलो आपलं असंच. तुम्ही कुठे चाललाय दोघी?
हम्म ध्यान नाही तुझं गावात? तुमचं मित्र काय गुण उधळतात माहित नाही?
ह्याला पंचर काढण्याशिवाय दुसरं काय माहिती आहे का?
अरे पण झालंय काय, मला काय कळणं झालंय. कुठला मित्र कोण काय
हम्म आम्ही चाललोय सरपंचिनीकडं.
का ग?
तो ढेऱ्यांना भेटला होता, त्यानं सांगितलं सरपंचानं विट्टी नावाची रानात बाई नेऊन ठेवल्या म्हणून. कुठं आहेस तू इचक्या?
इट्टी नावाची बाई?
हा
अगं मला पण ते आता मिंगे आणि ती त्याचा मित्र नाही इट्टी पूर्ण तेवढा त्यो,
हा
त्यांनी पण मला सांगितलं की सरपंचाने इट्टी नावाची बाई ठेवल्या म्हणून. खरं आहे का?
तेच खात्री करायला चाललोय, आणि खात्री झाली का नाही की मग सरपंचिनीकडे जाणार. चांगलीच काडी लावून पेटवते बघ.
वय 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 पेटव काय पेटव, जरा जरा पेटव अजून. अगं सरपंच नाही असं काय करणार, ती माहित नाही सरपंचीन महामाया कशी आहे ती, पाक चांगला चोथा करल सरपंचाचा.
हम्म. ए, ती महामाया जरी असली की नाही तर तिला सांगायलाच पाहिजे तिचा नवरा काय गुण उधळतोय ते.
अगं पण तुम्हाला कोणी सांगितलं?
अरे तेच सांगितलं की ढेऱ्यांना भेटला होता म्हणून.
अगं पण ती ढेरा नाही ना शाना, ती नाही विचार सुवीस.
ते ना सुक्या, तुझं दुसरीकडे कुठं काय नाही ना व? नाही हिला सवत बिवत आणायचा विचार नाही ना व? असा विचार बीप करू नकोस.
ए गंगे तोंडावर.
ए तोंडाला सोल्युशन लावून तोंड मीठ तुझं.
गंगीत आहे, तू तुझ्या नाम्यादादाकडे लक्ष दे काय, आता तुला तिसरी सवत आणायची, तिसरी.
हम्म, घास आहे का त्याचा तिसरी सवत आणायला? ती सरपंचीन महामाया असल, मी कैदाशी नाही, नरड्यावरच बसती त्याच्या.
ए नाम्याबद्दल तसलं काय बोलायचं नाही, नाम्या तसल्याचं नाही, मित्र आहे तो माझा. आणि तिसरी सवत कुठली ग?
एक ही गंगीत आहे, दुसरी ही adchanvadi आणि तिसरी ती येणारी बाई.
तिसरी येईल की, तिच्या झिंजा उपटून हातात देईन. गंगी म्हणतात मला, अशी तशी सोडणार नाही, तिला पण नाही नाम्याला पण नाही.
आणि तू तुझा मित्र म्हणतेस ना वा, तुझा मित्र काय गुणाचं तुला माहितीये का? आला लगेच माझा मित्र आहे असा नाही तसा नाही करून.
अगं सरपंच नाही असं काय करणार?
अ बघ, त्या सरपंचाच्या नादाला अजिबात लागायचं नाही, नाहीतर तू मला विसरून जा.
अगं पण त्या सरपंचाचा आणि त्याचा काय संबंध आहे आपल्या दोघात? मरू दे की जाऊ दे की, कशाला तसलं बोलते?
तुझा मित्र आहे ना हो त्यो?
आता राहू दे की, कशाला उगाच अगं प्रिया कशाला उगाच करते?
राहू दे की कशाला प्रिया कर.
ए बसा का तिथे, काय तुमची भांडणं बघायला आलोय व्हय मी? सरपंच आहे बारा बोड्याचा, नाही नाही बारा बोड्याचा नाही, साडेबारा बोड्याचा आहे तो.
आईला गंगे, तुला बी नाम्याचा वान नाही गुण लागलाच.
बघ लागणारच की, होणारा नवरा आहे तो माझा.
अरे सरपंचा, मी तुला ॲटलास सायकल समजत होतो, तू तर रेंजर सायकल निघालास की र.
ए ॲटलॅस आणि रेंजर, उत्सवलेला पंक्चरचा ठिगाळ. तुला त्या पंक्चर शिवाय आणि ट्यूब शिवाय काय सुचतंय का नाही? का हिच्या पण गळ्यात वरमालाऐवजी ट्यूब टायर टाकणार आहेस?
ए असं कसं, मी चांगला हार घालणार आहे की, तू कशाला घालतो तुझ्या गळ्यात?
तुला सुचत नाही त्याच्याशिवाय म्हणून विचारलं. एक काम कर, तू जा, तू दुसरीकडे जाऊन खात्री कर, आम्ही इकडे जाऊन खात्री करतो.
बर मी पण जातो आणि जरा खात्री करतो.
हम्म हम्म जा,
हा चालतंय. आणि जुल्याला घेऊन येतो तुम्ही तुम्ही वा पुढं.
तू झुल्याला घेऊन ये, नाहीतर आणि कोणाला तर घेऊन ये. जा, जा इथनं
चालतंय, जाऊ का प्रिया? बाय जात.
जा, आणि पुढं बघून जा जरा. आज आम्ही होतो म्हणून धडकला नाहीस, नाहीतर आणि दुसरं कोणतं असल्यास तिला धडकला असतास, मार खाल्ला असतास फुकटचा.
अण्णा, आपल्या सरपंचाने मंदिर अगदी झाक बांधल्या.
अरे सरपंच काय करते रे, डोंबलाच करते. ते नाम्या बोललं म्हणून गावकऱ्यांना दिले बघा पैसे, म्हणतो मंदिर बांधायला रे.
अहो ते झालेच की, पण सरपंचानं आपल्या
सरपंच काय तुला माहिती नाही काय? सरपंच गावात बाय ठेवलेलं असते, रानात बाय ठेवली म्हणतो मी.
काय बाय ठेवल्या? अहो अण्णा, तुम्हाला काही ऍडमिट लागले काय? एवढी चांगली वहिनी असताना घरात बाय कशाला ठेवल सरपंच?
अरे अख्खे गाव बोंबलते की रे त्याच्या नावानं. सरपंच रानात ठेवली बघा बाई म्हणतो मी.
डोक्याला ताप झाला, एवढा काय बोलायचं. देवळाचं काम कुठवर आलंय ते बघूया.
इट्टी नावाची बाई ठेवली म्हणतो मी सरपंच रानात.
इथे नावाची?
हा.
थांबा थांबा अण्णा, सरपंच झाले त्यासनी चिचरे की.
ते भांडणाचं काही काढू नको बघ.
नाही नाही वेगळं झालं. ओ सरपंच इकडे या.
अरे
अहो हाका मारतोय तुम्हाला काय काही नाही.
बाबा डोकं कशाला फिरवायला आलं, एक तर ते बायकून डोकं फिरवलंय, निघालो रानात पाणी पाजायचंय मला.
सरपंच किती पाणी पाजताय, दबावून जायला म्हणतो की हो तुम्ही. दोन दोन बोरिंग हात झाला पण दमा लागतो की हो. ते तुम्ही दमत नाही का?
ए अण्णा, ही सरपंचाची बोर आहे, मोटर दमल पण पाणी नाही संपणार. मग काय चेष्टा होईल का?
अहो सरपंच एवढी बोरिंग आपसून काय फायदा आहे? उद्या बोरिंग मधलं पाणी संपलं तुमचीच पंचायत होणार आहे. काय अण्णा?
ए जुल्या, अरे मला काय हातानं उपसायचं एवढं पाणी? चांगली मोटर लावली मोटर.
सरपंच तुमच्या मोटरीत लईच पावर दिसत्या.
ए अरे कुठं बघायला लागला?
हा हा म्हणजे उद्या तुमचीच पंचायत होलो.
अरे मग असं म्हण की यायला मी लगा उगाच.
सरपंच ते विट्टी कुठे आहे म्हणतो मी.
तुम्हाला कोणी सांगितलं त्या इटी बद्दल? हा कोणी सांगितलं तुम्हाला?
अहो समजा गावात चर्चा आहे की, आमच्यापासून कशाला लपवताय?
आयला ही गाव आहे का आकाशवाणीचं केंद्र आहे? गावातला काय एवढी एवढीशी गोष्ट सुद्धा पचना, सगळ्या गावाला बातमी लागली.
आणि सरपंच ही काय एवढी एवढी गोष्ट आहे बी? चांगली एवढी आहे की.
इट्टी वय, आणि ती ठेवली रानात आणि मी निघालो रानात आता. आयला एक गाव आहे का काय, ही डोक्याला ताप झालाय. झालं का बाबा तुमचं समाधान? जा तुम्ही.
गेले एकदाच. कसलं कुठं बोलतोय हो?
हे जुल्या, मला मी पण जातो रे, दुकान उघडायचंय, गिरायक यायचं टाइम झाले बघ, मी जातो बघा.
अहो मग मी थांबून काय करू, मी पण येतो की.
चला.
चला खोटारड.
जरा माळावला पसारा काढूया म्हणलं तर रानात जायचंय. रानात काय उठसूट रानात काम असतंय कुणाच ठाऊक नाही नवऱ्याचं.
सरपंच बाई आहेस का घरात?
हाय गण, काय ग गंगे? ते नव येरवाळी आली आहेस.
वय तसं कामच घेऊन आली या.
बोल की मग.
अगं तू बसल्यास इथं तांदूळ निवडत आणि तुझा नवरा दुसरीच निवड करून बसलाय.
म्हणजे काय ग?
अगं तू बसल्यास सरपंचीन सरपंचीन म्हणून गावात मिरवत, तुझ्या नवऱ्याकडे ध्यान आहे का तुझं?
अगं काय स्पष्ट बोलशील का नाही?
अगं सगळ्या गावात बोंब उठली या, तुझ्या नवऱ्यानं रानात इट्टी नावाची बाई आणून ठेवल्या म्हणून कोण.
ए काय बोलतेस?
सगळ्या गावात बोंब उठल्या.
म्हणजे म्हणजे काय म्हणायचंय तुला? काय बोलायचंय ते जरा स्पष्टच बोल. अगं माझा नवरा असं डोळं मोठं केलं की जागे बसतोय आणि तू काय सांगतेस?
बघ बघ तिचा तोरा बघ अजून, तिला काय माहिती बी नाही. अवघडच माझा नवरा असा आहे, डोळा वटरलं की गप बसतोय ह्याव त्या. तुला काय माहिती तर आहे का?
ए बाई जरा स्पष्ट बोलशील का काय ते?
गावभर बॉम्ब बॉम्ब झाले आणि तू बस तांदूळ निवडत.
ए कसली बॉम्ब का?
कसली बॉम्ब ग?
अगं तेच सांगते ना व, तुझ्या नवऱ्यानं इट्टी नावाची रानात बाई आणून ठेवल्या आणि सगळ्या गावाला माहिती झालंय, तुला माहित नाही वय?
अरे माझ्या कर्मा, माझ्या बाण कुठल्या मुहूर्तावर हे बोकुड माझ्या गळ्यात घातलाय कुणास ठाऊक. सटवीनं पार संसाराची राख रांगोळी केली माझ्या. आता रानात जाते आणि झेंजाच धरते तिच्या. दुसऱ्याच्या संसारात कसं मीठ घालायचं असतंय, कालवणात कसं मीठ घालायचं असतंय ना, चांगलं चांडाळीला सांगते बघ.
ठीक आहे, आता इथं बसूनच करणार आहेस काय?
नाही चल तू चल, आज ठेवतच नाही तिला बी आणि त्या नवऱ्याला बी ठेवत नाही. हो बाजूला, चल हो बाजूला चल.
हा बाई आहे का कोण?
त्या नवऱ्याला आज जित्तच घालते चल.
बघ तर पहिला,
आणि त्या सटवीला बी बरोबर करते आणि खोटं ठरवते की तुम्हाला दोघीला बी सांगते काय ते.
बघ तर पहिला आणि मग बोल.
काय हम्म चांगलं सटवीला दाखवते आज.
बघ की तर
दाखव, तिथं गेल्यावर दाखव.
मग बसवली यांची खरोखर आज सोडत नाही नवऱ्याला.
सोडूच नकोस नकोस, बघच तू नुसती मज्जा.
सोडूच
चल बार बार.
काय पळवतीस का काय तवा?
त्यांचा काय आमचं काढू नको.
बघ तिथं.
वाट बघत बसला असेल माझी.
होतच नाही बरी माझ्या संसारावर बसली. तरी म्हणलो सारखं उठसूट रानात का पळतोय नवरा.
हे गंगे, काय ऐकतोय? सरपंच बाई ठेवली म्हणे.
होय, तुम्ही ऐकलंय ते अगदी खरं आहे.
हा
हा, तिकडच चाललोय आम्ही.
काय म्हणते? चला मग, मी पण येतो तुमच्या बरोबर. चला मंडळी, आम्ही चाललो बघा बिना तिकीटचा पिक्चर बघायला म्हणतो मी. तुम्ही पण येताय का? चला मग माझ्या मागो माग.
आ अरे कुठं गेली काय कळ ना मला. रानात उंदरं झाले ती म्हणून हिला रानात आणली आणि ही कुठं जाऊन बसली आता मला काय कळ नसला काही.
तुम्ही इथंच थांबा.
माझी शुटी आ दिसली, स्वीटी दिसली. ये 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 ग ये. अग मी माझ्या बायको जेवढा जीव लावत नाही तेवढा तुझ्यावर जीव लावतोया, आणि तुझ्यासाठी तर मी हा सगळा केलाय अट्टहास. ये ये जवळ ये, लाजू नको ये. अरे तुला काय कळतं का नाही? हा असं कुठं दारू काढते ती वय?
कुठं आहे कुठं आहे ते हाडाळ? कुठं आहे तुमची राणी?
राणी राणी वय? अगं तू दरवाजा उघडला ती गेली मागच्या दरवाजानं पळून. काय बोलतेस तू?
कुठली राणी?
हा अय अय काय झालंय सांग की.
तुम्हाला दावते की कुठली राणी? हा, मला समजा ठावा हाय, तुम्हाला दाखवते की
काय तुला ठावाय सगळं काय धावते मला काय कळणार हिचं. हा ही गावातली सगळी घेऊन आल्या, काय झालंय मला भानगडच काय कळना.
कळू दे की गावाला बी कळू दे की रानात येऊन हे धंदे चालवलायसा वय, ते पुरण झाले वय तुम्हाला, म्हणून त्या सटवीला हित्ता आणून ठेवली या.
धंद अरे काय कुठली सर्टिफिकेट काय हिला काय डोकं काय परिणाम झाला का काय कळना मला. काय बोलायला लागली या?
काय बोलायला लागल्या सांगते की तुम्हाला काय बोलायला लागल्या? काय केलंय तुम्हाला?
अयो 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 माराय का?
म्हणूनच करते. ए, हो बाजूला भाऊजी, अजिबात मध्ये पडू नका.
अयो अयो
बाया बाया.
बाया करतोय, बाया करतोय.
सुक्या.
रंगीला गाता नाही नुसता.
वहिनी थांबा की जरा, थांबा की जरा, कशाला मारतायसा?
बाजूला.
अयो.
अहो, जोड्या आणा घेऊन तुम्ही अजून.
अ, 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 सुक्या सांग सुक्या.
वहिनी थांबा की थांबा. ए,
अयो. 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 एवढं मारलं, पडा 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 पडा. ऐकून घेणार काय घेणार, नुसती मारतीय मारतीय.
ए सरपंच, ए थांब. ए सरपंच, काय एवढी का मस्ती आलती हा?
कशाची मस्ती ना?
हा? एवढं लगा दोस्त म्हणत होतो आणि असली करतेस चाल पागला का आमची आबरू काढलीस की लागा? कुठली बाय आणली असती?
अरे सुक्या, कुठली बाय काय?
सरपंच म्हणून काय पण करणार काय? आता बाहेर ठेवणार काय तुम्ही?
अरे काय यायला लागले, कुठली बाय काढली का तुम्ही?
मी तर किती साजूक तुम्हाला समजून दियास नाही आणि नुसता वळून निघलाय वळू.
काय पण बोलू नको.
ऐ नरपुड्या, रानात बाई आणून ठेवल्यास वय?
मी माझ्या स्वप्नात पण येत नाही बाय.
आ बिचारी सोन्यासारखी बायको असताना हे असलं धंदा सुचतात बाई तुला?
ए, गंगे, काय पण बोलू नको.
काय पण बोलू नको म्हणताय आणि वरती.
सरपंच, तुम्हाला सगळं गाव नाव होत होतं, आता तुम्हाला सरपंच म्हणण्याची लायकी नाही. तुम्ही रानात बाय ठेवली, तो तुमच्या तोंडावर थुकतो. थो थो.
आणि तू करू काय डेऱ्या?
सरपंच, मी तुम्हाला चांगलं समजत होतो हे, पण तू फार निघाला की रे बाराचा म्हणतो मी. एवढी सोन्यासारखी वहिनी असताना रानामध्ये ठेवतो का रे बाई? आणि काय म्हणतो मी, ती कुठं ठेवली असा विट्टी रे?
कुठं कुठं आहे विट्टी ती?
कुठे ठेवल्या तिला दडवून? काय की बाहेर आता.
बोलवा की.
अरे हो, इथे किसान हो, किसान किसान आहे. दम लावतो तुला. हे बघा इटी इटी इटी
तरी म्हणलंच माझ्या नवऱ्याचं एवढं धाडच कुठलं? माझ्या सोन्यासारख्या नवऱ्याला कुत्र्यासारखा धुतला की मी. धनी, मला माफ करशील नव?
ओ गप, तुला थांब थांब म्हणतो, ऐक मोठं मोठं म्हणा तुला बोलायला.
धनी.
डेऱ्यानं तुम्हाला कोणी सांगितलं?
मला सांगितलं त्या शिरपेच्या बेन्यानं, सरपंचानं इथे ठेवली म्हणून.
ए एक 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 मिनिट, ती शिरप्याचं बेन आणि त्याचा जोडीदार माझ्याकडे आलती आणि मी त्यांना नाम्याकडे जायला सांगितलेलं. आ, आत्ता देणार झालं माझ्या. ही सगळी खिळी नाम्याची होती.
तर मंडळी, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नाम्याची खिळी ह्यात कशी, तर तीही अशी. इकडे हे बघ, आता मी सांगतोय तेवढं गावात जाऊन का नाही असे चार चार माणसं कुठं दिस बसलेली बघायची आणि तिथं जाऊन नुसतं एक फुसकी सोडायची.
बरोबर.
आणि काय सांगायचं माहिती आहे, सरपंचानं म्हणायचं इटी नावाची बाई ठेवल्या, ती बी रानात नेऊन ठेवल्या हा, असं सांगायचं.
खोलीवर.
काय सांगायचं?
सरपंचानं बाय ठेवल्या इट्टी नावाची खोलीवर.
हा, म्हणजे तो तुम्हाला तुम्हाला इटी आणायला जायला लागत नाही, तो तुम्हाला हुडकत येऊन इटी आणून देते. जावा करा जावा काम.
ए, नाम्या, अरे काय सांगतेस पोरासनी?
आता कस
तर मंडळी, कसा वाटला आजचा एपिसोड? आवडला ना? हा, अहो असंच चांगलं चांगलं एपिसोड आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ, पण त्यासाठी तुम्हाला काय करावं लागते? चॅनलला सबस्क्राईब करावं लागते. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पै पाहुणे दोस्त मंडळी सगळ्यांना सांगा आणि बघत राहा mukkampostadchanvadi. धन्यवाद.